नागपूरमध्ये एका तरुणाने एका पोलिसाला साधा एकच प्रश्न विचारला, "पोलीस काका, तुम्ही हेल्मेट का घातलं नाही?" आणि त्या एका प्रश्नाच्या बदल्यात त्याला दोन थापडा आणि शिव्यांचा प्रसाद मिळाला. कायद्याचे रक्षकच जर कायद्याचे उल्लंघन करत असतील तर प्रश्न विचारणाऱ्यांना शिक्षा मिळणार का? ही घटना नागपूरमध्ये घडली असून एका तरुणाने एका ट्रॅफिक पोलिसाला विचारले, "पोलीस काका, तुम्ही हेल्मेट का घातलं नाही?" त्या प्रश्नावर पोलीस संतप्त झाला आणि त्या तरुणाला दोन वेळा थोबाडीत मारलं. वरून शिव्या देत आहेस का असा आरोप करत त्याला तिथेच दमदाटी केली. तरुणाने स्पष्टपणे सांगितलं की दात दुखत असल्यामुळे त्यानेही स्वतः हेल्मेट घातलं नव्हतं, पण पोलिसाने त्याचं बोलणं न ऐकता उलट त्यालाच खडे बोल सुनावले आणि मारहाण केली. पोलिसांवर लोकांचा विश्वास ठेवण्यासाठी गरज आहे स्वतःहून आदर्श ठेवण्याची. एका साध्या प्रश्नावर जर पोलीस असा राग दाखवत असतील तर सामान्य नागरिकांना न्याय कुठे मिळणार? या घटनेच्या चौकशीची मागणी आता होत आहे आणि नागपूर पोलीस प्रशासन काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.